स्वप्नांची नगरी म्हणजे मुंबई. चित्रपटसृष्टीचे निर्माते असणाऱ्या दादासाहेब फाळकेंची चित्रनगरी असणारी गोरेगाव फिल्म सिटी मुंबई उत्तर पश्चिम अर्थात वायव्य मुंबईत येते. असं असलं तरी सध्या या ठिकाणी होणाऱ्या निवडणुकामुळे हा भाग जास्त चर्चेत आला. लोकसभा निवडणुका जाहीर झाल्यापासूनच या ठिकाणाचे वाद पाहायला मिळाले होते. मुंबई उत्तर पश्चिममध्ये मुलगा विरुद्ध वडील अशी लढत होण्याची शक्यता होती. याच जागेवरून संजय निरुपम यांनी मविआतून बाहेर पडत काँग्रेसला रामराम ठोकला होता. वायकरांनी देखील काही महिन्यांपूर्वी शिंदे गटात प्रवेश केला होता. अशा या मतदारसंघाचं गणित आता स्पष्ट झाले. वायकर विरुद्ध किर्तीकर असा सामना होत असताना आता निरुपम यांची भूमिका काय असेल, या सगळ्या मतदारसंघाचं नेमकं गणित काय आहे, या सगळ्याबद्दलच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय T O D Marathi. या मतदारसंघात दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असे दोन्ही टर्म शिंदे गटाचे खासदार gajanan kirtikar हे राहिलेत. यंदा त्यांना उमेदवारी दिली गेली असती, पण त्यांनी आपल्या मुलाविरोधात लढण्यास नकार दिला होता. आता आपण या मतदारसंघाचा इतिहास थोडक्यात समजून घेऊयात. तसा हा काँग्रेसचा बालेकिल्ला. चौऱ्याऐंशी, एकोणनव्वद आणि एक्क्याण्णव आणि दोन हजार चार ला देखील प्रसिद्ध अभिनेते सुनील दत्त हे या ठिकाणाहून काँग्रेसचे खासदार झालेत. दोन हजार पाच ला त्यांचं निधन झाल्याने पोटनिवडणुका लागल्या आणि त्यांची मुलगी प्रिया दत्त या ठिकाणी निवडून आल्या होत्या. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी नमूद करायची झाल्यास दोन हजार चार मध्ये सुनील दत्त यांच्या विरोधात शिवसेनेचे नेते आणि माजी पत्रकार संजय निरुपम यांच्यात लढत झाली होती. अर्थात सुनील दत्त यांनी या निकरीच्या लढाईत विजय मिळवला आणि निरुपम यांचा पराभव झाला होता. आणि दोन हजार एकोणीस मध्ये देखील त्यांनी किर्तीकर यांच्या विरोधात काँग्रेसकडून निवडणूक लढवली होती. तीन लाखापेक्षा जास्त मतं त्यांना मिळाली होती आणि या सगळ्या कारणामुळेच पुन्हा एकदा निरुपम यांना या ठिकाणून उमेदवारी हवी होती, पण ती दिली गेली नाही. आता या सगळ्या मतदारसंघात बाप विरुद्ध मुलगा अशी देखील लढत थोडीशी होण्याची शक्यता आहे. आता जेव्हा शिवसेना फुटली त्यावेळी या मतदारसंघाचे खासदार gajanan kirtikar यांनी एकनाथ शिंदे यांना साथ दिली. मात्र त्यांचे पुत्र अमोल किर्तीकर यांनी ठाकरेंसोबतच राहणं पसंत केलं. त्यामुळे वडील शिंदेसोबत तर मुलगा ठाकरेंसोबत असं समीकरण पाहायला मिळाले. आणि जेव्हा या मतदारसंघातून शिंदे गटातून gajanan kirtikar यांना उमेदवारी दिली जाईल अशी चर्चा होती, तेव्हा ठाकरेंनी डाव टाकत त्यांचेच पुत्र अमोल किर्तीकर यांना उमेदवारी जाहीर करून टाकली आणि त्यामुळं आपण आपल्या मुलाच्या विरोधात लढणार नसल्याचं सांगत गजानन किर्तीकरांनी या ठिकाणाहून माघार घेतली, जी सध्या या निवडणुकीत ठाकरे गटासाठी जमेची बाजू ठरू शकते. शिवाय मध्यंतरी जेव्हा अमोल किर्तीकर यांच्यावर खिचडी घोटाळ्यासंदर्भात चौकशा लावण्यात आल्या होत्या तेव्हा त्यांनी अमोल किर्तीकरांची बाजू घेतली होती. ईडी बद्दल माझं स्पष्ट मत आहे की आता ईडीचे प्रयोग वगैरे करण्याची गरज नाही असं म्हणत ईडी कारवायांवरून गजानन किर्तीकरांनी भाजपला घरचा आहेरही दिला होता.
अर्थात निवडणुकीत महायुतीलाच मदत करू असं किर्तीकर म्हणालच खरं, पण आता बापाची ही माया आपल्या मुलाचा पराभव करण्यासाठी की मुलाचा विजय करण्यासाठी कशासाठी कस लावेल हे पाहणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे आता गजानन किर्तीकर शिंदे गटाशी निष्ठा की मुलाचा विजय या दोन्हीमध्ये काय करतात याच्यावर देखील यंदाची निवडणूक अवलंबून असणार आहे. आता या ठिकाणचं लोकसभा मतदारसंघाचं गणित क्लिअर झाले. प्रमुख लढत ही शिंदे गटातील रवींद्र वायकर विरुद्ध शिवसेनेचे अमोल किर्तीकर अशीच असणार आहे. आता अशा वेळी येथील मतदारसंघाच्या गणितावर आपण नजर टाकूयात. या मतदारसंघातून अर्थात जोगेश्वरी पूर्वमधून रवींद्र वायकर ज्यांना उमेदवारी दिली गेली आहे ते शिंदे गटाचे आमदार आहेत. दिंडोशीमध्ये सुनील प्रभू जे ठाकरे गटाचे आमदार आहेत. गोरेगावमध्ये विद्या ठाकूर आणि वर्सोवामध्ये भारती लवेकर ज्या भाजपच्या आमदार आहेत. अंधेरी पश्चिममध्ये अमित साटम जे भाजपचे आमदार आहेत, तर अंधेरी पूर्वमध्ये ऋतुजा लटके जे शिवसेना ठाकरे गटात आहेत. अर्थात मध्यंतरी रमेश लटके यांचं निधन झाल्यानंतर अंधेरी पूर्वमध्ये पोटनिवडणूक झाली आणि तेव्हा रमेश लटके यांच्या पत्नी ऋतुजा लटके या निवडून आल्या. आता या ठिकाणचं लोकसभा मतदारसंघाचं गणित क्लिअर झालंय. प्रमुख लढत ही शिंदे गटातील रवींद्र वायकर विरुद्ध शिवसेनेचे अमोल किर्तीकर अशीच असणार आहे. आता या दोघांबद्दल बोलायला गेल्यास पहिल्यांदाच दोघेही लोकसभेच्या मैदानात आहेत. वायकरांनी काही महिन्यांपूर्वी शिंदे गटात प्रवेश केलाय. उमेदवारीसाठी त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला होता अशी चर्चा होती. उत्तर पश्चिम मुंबईत येणाऱ्या जोगेश्वरी विधानसभा मतदारसंघात वायकरांची मोठी ताकद असल्याचं मानलं जातं. दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये सलग तीन वेळा जोगेश्वरी पूर्व मतदारसंघातून ते आमदार म्हणून निवडून आलेत. आता कीर्तिकरांबद्दल अर्थात अमोल कीर्तिकरांबद्दल बोलायला गेल्यास अमोल कीर्तिकरांना गजानन कीर्तिकरांचे पुत्र असल्याने शिवाय सहानुभूतीच्या लाटेचा चांगला परिणाम देखील त्यांना लाभू शकतो. पण या घोषणेमुळे संजय निरुपम यांना धक्का बसलाय. शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाने अमोल कीर्तिकरांना उत्तर पश्चिम मुंबईतून उमेदवारी दिली, पण संजय निरुपम स्वतः या जागेवरून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते आणि या जागेवरून तिकीट न मिळाल्याच्या वादानंतर संजय निरुपम यांनी कॉंग्रेस सोडली होती आणि यानंतर ते तिकिटासाठी शिंदे गट आणि भाजपच्या संपर्कात असल्याचं सांगितलं जात होतं. मात्र शिवसेनेनं उत्तर पश्चिम मतदारसंघातून आपला उमेदवार उभा करून निरुपम यांना धक्का दिल्याचं सांगितलं जाते. त्यामुळे आता निरुपम अपक्ष निवडणूक लढवतील का की दुसरं काय करतील, नेमकं काय करतील हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणि असं जरी असलं तरी अपक्ष लढल्यानंतर या मतविभाजनाचा फटका नेमका कोणाला बसणार आहे हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. या सगळ्यांची उत्तरं आता चार जूनलाच अर्थात निकाल लागल्यानंतर समोर येतील. दरम्यान या सगळ्यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.